सर नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव नितीन भीमराव जाधव, मुक्काम पोस्ट पाच्छापूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपली ही जी साहेब द्राक्षाची व्हरायटी बघ, द्राक्षाची व्हरायटी कोणती हो?
द्राक्ष व्हरायटी थॉम्सन आहे.
थॉम्सन. बेदाना प्लॉट.
बेदाना प्लॉट आहे.
बागेचं वय किती हो?
बागेचं वय आता हे चौथं वर्ष आहे.
म्हणजे पीक किती वय हे?
हे तिसरं पीक आहे.
तिसरं पीक आहे.
हां.
आता आपण आता मातीची प्रतवारी बघितली आपल्या.
हो.
एकदम निकृष्ट माती आहे, चांगली.
माती चांगली आहे, पण पाणी क्षार जास्त असल्यामुळं आम्हाला थोडं प्रॉब्लेम येत होता.
हां माती काय झाली आपली, कमजोर व्हायला लागली दिवसेंदिवस पाणी खराब असल्यामुळं.
होय. हम्म.
ज्या वेळेला मातीचा आणि पाण्याचा एकत्र येतं त्यावेळेला काय होतं, तिची सुपीकता वाढायला पाहिजे.
हां. होय.
ज्या प्रमाणात सुपीकता वाढायला पाहिजे त्या प्रमाणात सुपीकता वाढत नाही, तर क्षार जास्त यायलेत वर, केमिकलचा अतिवापर झाला ह्या भागात, त्यामुळे आपल्या पाण्यातनं सुद्धा ती केमिकल बाहेर यायला लागले, आहे की नाही?
नाही वाढत. होय. हां. बाहेर यायला लागलं.
ही आजची परिस्थिती आहे का हो जत तालुक्यातली?
आजची नाही, आता हे जवळजवळ एक 50-40 वर्षापासून हेच चालू आहे.
म्हणजे म्हणजे अगोदरपासून ही केमिकल शेती, म्हणजे आपल्या भागात द्राक्ष शेती घरटी केली जाते, घरटी द्राक्ष शेती आहे, आहे की नाही?
अगोदरपासून आहे. होय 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 होय. भरपूर आहे.
भरपूर प्रमाणात द्राक्ष शेती आणि सगळे बेदानावरच करतात.
द्राक्ष शेती. बेदाणे आहेत, काही मार्केटिंग आहेत, भरपूर व्हरायटी आहेत.
हां, बर बरं, व्हरायटी पण भरपूर करतात, परंतु द्राक्ष शेती घरटी आहे.
होय. घरटी.
आणि ही जी जमिनीची प्रतवारी बघितली तर ह्याच ही पांढरी जमीन आहे का काळी जमीन आहे?
ही काळी जमीन आहे.
जमीन आहे काळी, खरं झाली पांढरी.
जमीन आहे काळी, ते पाण्यामुळं हां.
का बरं झाली एवढी पांढरी जमीन?
पाणी क्षार जास्त आहे ना,
पाण्यामध्ये क्षारचं प्रमाण जास्त आहे, इतकं जास्त आहे की ते माती सुद्धा काय केली आपली.
जास्त असल्यामुळं पांढरी झाली, काळी माती पांढरी झाली.
आणि साहेब इथल्या पुरतच नाही तर कुठं जरी बघितलं, जरा पाठीमाग सरा सरा पडत, कुठं जरी बघितलं तर पूर्ण पांढरे जमिनीनुसार लेअर आलेला आहे.
होय होय.
एवढ्या खराब जमिनीत का बरं एवढं खराब झालं पाणी? त्याचा अभ्यास केला का तुम्ही?
पाणी आमचं पहिल्यापासून तसंच आहे ना, खराबच आहे पाणी.
किती वर्ष झाली?
हे जवळजवळ आता झाले एक 20-30 वर झाले.
मग हे जे क्षार आहेत हे अगदी स्पष्ट दिसतात की ह्याच्यामुळं जमिनीचा काय व्हायला लागलाय, ऱ्हास व्हायला लागलाय, आहे की नाही?
रास हां.
ज्या पटीत उत्पादन यायला पाहिजे त्या पटीत उत्पादन येत नाही, तरी सुद्धा आपण ही जी द्राक्षे पिकवल्यात ते अतिशय सुंदर पद्धतीने पिकवल्यात.
ते येत नाही तेवढं. हम्म.
म्हणजे जमिनीची प्रतवारी जर अशी असेल तर केमिकलवर शेती येईल का हो?
हम्म. नाही येणार.
द्राक्षे खायला सुद्धा मिळणार, खायला सुद्धा मिळणार नाहीत,
नाहीत नाही. आता बरेच आमच्या इथले बागा त्यामुळेच केमिकलमुळेच गेलेत.
गेलेले आहेत सगळ्या.
होय, खूप गेले.
आणि पानं सुद्धा लोकांची बघितली आम्ही आता येताना, पानाच्या पानं सगळी करपून गेली, घड सगळे नुसतं द्राक्षाचे घड दिसालेत सगळे, काय झाले नुसतं घडचे घड दिसालेत आणि सगळे ह्याने गेले, सनबर्न सगळे वाळायला लागलेत, आहे की नाही?
हां हां. गेले गेले. चालेल. होय होय.
तशी समस्या आपल्यात काय जाणवत नाही.
नाही.
आत्ताची परिस्थिती जर मार्केटची बघायला गेलो, आपल्या जत तालुक्याची अवस्था परिस्थिती बघायला गेलो सर, आता द्राक्ष क्षेत्र एकदम कमी व्हायला लागले.
कमी होत चाललेलं आहे.
ह्याचं का कारण काय सर?
कारण ह्यात शेतकऱ्यांनी केमिकल जास्त वापरल्यामुळं शेती धोक्यात चाललेली आहे आणि त्यात जमिनीची सुपीकता होईन झाली,
हां, चाललेले. बर बर, माती कमजोर व्हायला लागल्या.
त्या कमजोर व्हायला लागली.
बर,
केमिकलच्या जास्त प्रमाणात वापर केल्यामुळं खराब होत चाललेली आहे.
वापर केल्यामुळं चाललेले आहे. आता आपल्या बागेत बघतोय सर, एवढं माती तर सेमच आहे, आपण काय माती बदलली नाही, पाणी बदललं नाही, काय नाही, परंतु आपण एक पोषण बदललं.
होय, नाहीच काही, पाणी आहे तेच आहे. होय होय.
आता साहेब तुमच्या हातात घड आहेत, हे की नाही?
हो हो.
एका काढले किती घड आहेत साहेब? हे
एका काडीला जवळजवळ एक 3-4 3-4 घड आहेत.
दोन दोन घड आहेत, आहे की नाही?
हो होय, ते पूर्ण वाकले जात आहे सगळी, याला पूर्ण लोड झालेला आहे.
कमीत कमी दोन, जास्तीत जास्त 3-4 पण आहेत. लोड झालेला आहे, है की नाही?
<laughs>
आणि अगदी माल असा भरगच्च माल आहे.
पाहिजे कुठं पण पाहू शकता तुम्ही, माल भरपूर.
घडाची साईज पण बघतोय सर, घडाची साईज पण अगदी जबरदस्त आहे, है की नाही?
होय होय.
आणि सगळा भरीव जो है की नाही, गच्च आहे अगदी.
एकदम गच्च आहे.
ह्यासाठी काय काय वापरलं आणि कधीपासून वापरताय, काय अनुभव जरा सांगा सर.
हे आम्ही जसं केमिकल चा वापर जास्त झाल्यामुळं मी ते वैद्यकीय
वैदिक.
वैदिक वापरून पाहावं म्हटलं काय होतं.
बर,
मग आम्ही हे बाग लावल्यापासून वैदिक वापरतोयच आम्ही, डॉगरेज लावल्यापासून.
अगदी डॉगरेज असल्यापासून, म्हणजे 4 वर्ष झाले यासाठी वैदिकचाच वापर चालू आहे.
हो हो हो, तेच.
बर,
एक दाणा रासायनिक आम्ही कुठला टाकला नाही आणि त्याचा रिझल्ट हा तुमच्या समोर बघतायच आपण.
टाकलेलं नाही. बर बर, म्हणजे सलग चौथं पीक आहे आणि सगळं जे चारचे चारही पीक अगदी सक्सेसफुली निघालेत.
चौथं पीक आहे. सक्सेस म्हणजे की आम्हाला घड काढावं लागले, इतके घड लागले, घडांची संख्या तर भरपूर होत चालले,
बर, दिवसेंदिवस घड वाढायला लागले.
वाढायला लागले.
बर,
काही ठिकाणी आता केमिकलच्या वापरामुळे घड संख्या कमी यायला लागले, काही बागा पूर्णपणे काढायला लागलेत.
हां, काढावे लागले. बर,
पण आमच्या इथं तशी परिस्थिती नाही, आम्हाला घड काढावं लागायला लागले.
घड काढावे लागले आणि काही ठिकाणी बागा काढायला लागतात,
हो, कारण कमी कमी प्रमाणात संख्या ठेवावं लागली आम्हाला.
लिमिटेड ठेवायला लागले, म्हणजे कंट्रोलमध्ये आणावं लागायला लागले, एवढा माल लागायला लागलाय.
हां, हो. आणि हा वैद्यकीयचाच रिझल्ट असल्यामुळं.
चमत्कार म्हणावं लागेल.
हो
राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली आहे की नाही?
हो हो, खूप छान आहे.
म्हणजे अगदी वाळवंटात सुद्धा आपण ही शेती करायला लागलो.
होय होय.
आपला जर सेंद्रिय कर्ब बघायला गेलो सर, आता 0.5 नाही तर 0.3 वर आलेला आहे.
3 वर आहे.
खरं खोटं आहे?
होय होय
परंतु ह्याचं चित्र कुठंतरी आपल्याला बदलायला पाहिजे साहेब.
होय.
खरं खोटं सर?
आणि हे तुम्ही माती वाचवा जे काही हे ध्येय हाती धरलंय ना, ते खूप छान आहे.
हां,
आणि आम्ही माती वाचवण्याचा प्रयत्न केलाय.
तर आपल्या भागातील जे आता बरेच सकाळपासून सर आपण प्लॉट फिरून बघितलो की सगळ्यांची पानं साहेब करपायला लागलेत, हे की नाही?
हो
पान हे काय हो साहेब, अन्न निर्मिती करण्याचं एक साधन
हो, मेन पानच अन्न निर्मिती करते.
आणि एक मुळी.
होय.
मुळीसाठी काय दिलं आणि पानासाठी काय काम केलं?
मुळीसाठी आम्ही हेच वैद्यकीयचेच पूर्ण सगळे खते वापरलो.
बरं, बेसल डोस कधी कधी देता आणि काय काय?
बेसल डोस आम्ही खरड चटणी घेतल्या, एप्रिल चटणीला एक देतो, त्यानंतर ऑक्टोबर फळ चटणीला एक देतो.
हां, बरं, असे दोनच डोस दिलेत.
दोनच वेळा डोस देतो.
आता ह्या प्लॉटमध्ये सर आपण आणखीन एक बदल केला असता तर अजून पण ह्यात सुधारणा झाली असती.
हो हो.
60व्या दिवशी किंवा मनी सेट झाल्यानंतर एक डोस दिला असता, ह्याच्यापेक्षा पण चित्र एकदा वेगळं बघायला मिळालं असतं.
हां हां.
खरं खोटं आहे?
हो. सुरुवातीला थोडंच करून पाहावं म्हटलं, केलं आणि आम्हाला खूप छान रिझल्ट आलेला आहे.
डेमो करायचं म्हणून एक केला, सुरुवात तर केली वैदिकवर. हां,
आता वाटतं की असं अजून भरपूर प्लॉट लावावे, क्षेत्र वाढावं असं वाटतंय.
क्षेत्र वाढवावं असं वाटतंय. लोक काढायला लागले साहेब,
पण आम्हाला रिझल्ट तुमच्या समोर बघतायच ना.
हे की नाही? रिझल्ट चांगले आल्यामुळे काय वाटतं आपल्याला, हुरूप यायला लागलाय.
हो हो.
द्राक्ष शेती म्हणली की साहेब आता शेतकरी म्हणलो की वैतागलाय, द्राक्ष शेती म्हणलं नको रे बाबा, खायला बरं वाटतंय, परंतु
होय, नको म्हणतात, पण शेतकऱ्यांनी घाबरून न जाता वैद्यकीचा रिझल्ट वापर करावं आणि त्याचं पूर्णपणे त्यांनी अंमलात आणून काम करणं गरजेचं आहे.
वापर करून बघायला पाहिजे, गरजेचं आहे.
जसं आम्ही केलं आहे, आम्हाला थोडं बहुत त्यातलं नॉलेज नव्हतं, पण थोडं थोडं वापरत गेलो.
नॉलेज कसं निर्माण केलं काय?
हे आमच्या इथं आता बिरादर साहेब आहेत, ह्यांनी आमच्या प्रत्येक प्लॉटला येऊन व्हिजिट देतात, प्रत्येक वेळी सांगतात की बेसल डोस किंवा काय कसं वापरावं, काय वापरावं.
बर बर, हां, काय द्यायचा, कसं द्यायचं,
आम्ही तसंच वापरत गेलो आणि आम्हाला रिझल्ट छान आलेला.
येत गेले.
हो.
द्राक्षामध्ये बघायला गेलं तर समस्या भरपूर येतात. काय काय समस्या येतात हो आपल्या भागातल्या? समस्या काय, मुख्य समस्या काय?
ह्यात मुख्य समस्या आमच्या दावणीच येतो मेन, आणि परत बुरी, दावणी, बुरी, करपा, हे प्रत्येक रोग हा चालतच असतो.
हां, बुरी, करपा.
पण त्यातूनही आम्ही प्रत्येक गोष्टीला समोरे जात आम्ही भरपूर प्रयत्न केले.
आपण कशावर काम केलं हो? आपण रोगावर काम केलं का पोषणावर काम केलं?
पोषणावर जास्त काम केलं.
राम सर नेहमी सांगतात, ज्याच्या रानात पोषण त्याच्या रानात काय होईल, उन्नती होणार आहे.
हो हो. काही तुम्ही केलं तरी रिझल्ट येणार
म्हणजे निसर्गाशी लढण्याची ताकद ह्या पिकामध्ये येते.
पिकामध्ये.
साहेब आता आपण उन्हात उभारलोय, आहे की नाही?
होय
हे पीक सुद्धा उन्हात आहे.
होय.
आता तुम्हाला ऊन लागायला लागलं की नाही?
हो.
म्हणजे बऱ्यापैकी लोक काय करतात, ते ऊन आले की टोपी घालतात, पाऊस पडले की छत्री घेतात.
हां, छत्री घेतात, काहीच नाही आलं.
ह्याला काय हो नैसर्गिक संरक्षण? आता हे साहेब हे घड आहे, ह्याला साहेब आता ह्याला घडासमोर पान किती आहे?
हे निसर्गाचंच आहे सर,
फक्त एक पान आहे काय?
एकच आहे. आणि घडायचं
पूर्ण उन्हातला घड आहे ह्यो. आणि किती दिवस झाले साहेब हे उन्हात आहे घड ह्यो?
हे आता जवळजवळ आता 125 दिवस झाले.
झाले की नाही?
हो.
तर ह्याला साहेब एक तर मनी कुठं उखड्या झालाय, कुठं सनबर्न झालाय,
नाही नाही, उकड्या तसं काहीच आमच्या इथं प्रॉब्लेम तुम्हाला कुठल्याच घडाला दिसणार नाही.
दिसणार नाही का बरं?
नाही,
त्याला समस्या का आला नाही तो?
कारण वैद्यकीय रिझल्ट तसं चांगला आहे ना.
म्हणजे जे आपण मातीला देईल, मातीला जे पोषण देणार ते झाडात येणार आणि जे झाडात येणार ते फळात येणार.
दिल ते हो फळात येणार,
म्हणजे त्यानं काही ह्युमिडिटी पॉवर काय झाली त्याची वाढलेली आहे, वाढली की नाही?
वाढत गेलेले आहे.
अशी जर सर प्रत्येक शेतकऱ्यांना हे SCTवैदिकचं तंत्रज्ञान वापरलं तर काय होईल?
ते खूप छान आहे आणि सगळ्यांना काहीतरी शेती करण्याचं एक आणखीन एक आवड निर्माण होईल आणि सगळ्यांनी हे वापरावं, छान आहे.
हां हां हां. तुम्ही बाकीचा साईड बिझनेस काय साहेब?
काहीच नाही, फक्त शेतीच, शेती हाच माझा व्यवसाय आहे.
नुसतं शेती, शेती हाच आपला व्यवसाय आहे.
हो.
आता द्राक्ष शेतकरी बघतो की तोट्यात शेती चालली, कायम नेहमी वरड करतो.
हम्म. हम्म.
आपलं गणित काय आहे? खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय आहे?
खर्चाच्या बाबतीतला अनुभव जर धरला तर शेती ही तोट्यात नाहीच आहे. द्राक्ष शेती सर्वांनी एक भ्या बसलं, एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की द्राक्ष शेती ही तोट्यात जाते आणि खर्च खूप आहे.
केलेलं आहे. हां.
तसं काही नाही आहे. आपण प्रत्यक्ष जर स्वतः आपण प्रयत्न जर केले तर ह्यात इतका
यश मिळू शकते.
खर्चाची बचत होऊ शकते आणि यश तुम्हाला समोर येऊ शकते.
हां. बरेच द्राक्ष शेतकरी साहेब फक्त फवारणीवर खर्च करतात. 80% खर्च हा फवारणीवर केला जातो आणि 10 ते 20% खर्च हा फक्त पोषणावर केला जातो. तुम्हाला काय वाटतंय, कशावर जास्त खर्च केला पाहिजे?
जास्त आपण पोषणावर खर्च केला पाहिजे, माती जपली पाहिजे तरच वर फळ लागणार आहे.
हां हां,
नाहीतर मातीत काय नसेल तर अन्ननिर्मिती होऊ शकत नाही, फळ लागणारच नाही, ते रोगाला बळी पडून जाईल.
होऊ शकत. आणि जरी लागलं तर ते काय होईल, रोगाला बळी पडेल. आता आपल्याला सर आता 100-125 घड ठेवलेत आहे की नाही?
हो हो.
लागले होते किती हो घड?
हे खूप आम्हाला काही असे घडे काढावं लागले की एका वेळेला आम्ही 2-2 3-3 असे घड होते तर आम्ही ते काढून लिमिटेड ठेवलेत, तरी पण ही संख्या जास्त झाली.
किती घड काढले एका वेळेला? किती काढले असेल तरी? म्हणजे एका काडीला 2-2 3-3 होते, ते लिमिटेड ठेवलेले आहेत.
हो होय होय, लिमिटेड ठेवले.
म्हणजे आपल्याला काय काय जणांनी साहेब ती लागत नाही, माल लागत नाही म्हणून त्यांच्यात ओरड असते.
लाग हां
नको ते PGR वापरतात, जे वापरणे किंवा लिहोसिन मारणे, असे बरेच काही तर ग्रोथ हार्मोन्स वापरून त्याला घड काढले जातात, ते पण निघत नाहीत.
हां, हो, निघत नाही,
तर आपल्यामध्ये अगदी पोषण योग्य दिल्यामुळे काय झालं, भरगच्च माल निघाला.
निघालं.
तर तुम्हाला या तंत्रज्ञानाची माहिती कशी कळाली 4 वर्षापूर्वी?
4 वर्षापूर्वी आम्ही ज्यावेळेस केमिकलचा वापर जास्त होत गेला ना, तर आम्ही म्हटलं काहीतरी आपण एक वेगळा मार्ग निवडायला पाहिजे की आपण जर शेती वाचवायची असेल तर आपण ऑर्गॅनिकच्या बाजूनं काहीतरी थोडा कल दिला पाहिजे.
त्यावेळेला हां निवडायला पाहिजे. हां हां
आणि आम्ही ज्यावेळेस बघत गेलो त्यावेळी आम्हाला की जाणवलं की बाबा ऑर्गॅनिकमध्ये वैद्यकीय रिझल्ट हा खूप रिझल्ट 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 चांगला आहे.
वैदिकमध्ये रिझल्ट चांगला आहे, ऑर्गॅनिकपेक्षा वैदिकचा रिझल्ट चांगला आहे. बर.
आणि वैद्यकीय रिझल्ट आम्ही ते वापरत गेलो आणि ते आम्हाला जास्त फायदेशीर आणि म्हणावं खूप यश भेटलेलं आहे.
यश मिळालं. बर, म्हणजे अपेक्षित यश मिळते आपल्याला.
हो हो, भरपूर.
आणि तुमच्या चेहऱ्यावर जे आनंद आहे साहेब, ते द्राक्ष बागायतदारांच्या चेहऱ्यावर आनंद बघायचं म्हणजे पैसे देऊन सुद्धा त्यांना हसता येत नाही.
येत नाही.
खरं आहे खोटं आहे?
<laughs> हो.
आता तुम्ही बरेच बागा प्लॉट फिरून बघताय का नाही?
हो, भरपूर. इथं आमच्या इथे जे केमिकल वापरत आहेत त्यांच्या काहीच बागा आज एक घड पण त्यांना बघायसारखं नाही, मिळत नाही.
खायला सुद्धा मिळत नाही. आणि आपल्याला जे मिळते अगदी प्राकृतिक मिळते आणि म्हणजे विषमुक्त येते सर.
हो हो, एकदम. हो, विषमुक्त, एकदम नॅचरल.
आणि ह्याला साहेब एवढ्या दिवसात अगदी कलर पिवळा पण आलेला आहे. ही जी गोडी काय असेल, अजून किती दिवस अवकाश आहे सर याला?
हो. हां, अजून फक्त एक 20 दिवस अवकाश आहे.
काही नाही, म्हणजे 20 दिवसात ह्याचा कलर म्हणा, ह्याचा बेदाना जर बघायला गेलो अतिशय सुंदर.
खूप खूप छान पद्धतीनं रिझल्ट येणार आहे आणि खूप छान पद्धतीनं बेदान होणार आहे.
या अगोदरचा अनुभव काय सर? आता आपण डॉगरेजपासून वापरतो हे का नाही?
हो हो.
या अगोदरच्या बेदानाचा अनुभव काय, व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय, काय आहे का अनुभव?
व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काही नुसतं केमिकलयुक्त माल फुगवणे, माल वाढवणे, त्यात मग ते गोडी निर्माण होणार नाही, मम्मीचं वगैरे प्रमाण जास्त होत गेलं, वेट कमी होत गेलं, त्यामुळं रिझल्ट खूप कमी होत गेलेला आहे.
मम्मी होणे, हां, वेट कमी येते. बर, हां,
आणि तसं आम्हाला आता 4 वर्ष आम्ही करतो, आम्हाला काहीच अडचण नाही.
बर,
पाहिजे तेवढं आम्हाला उत्पन्न भेटतंय.
अपेक्षित उत्पादन मिळते.
हो, भेटतंय.
बर, म्हणजे व्यापाऱ्यांचा काय रेट वगैरे काय वाढवून मिळतो का बेदाण्याचा काय?
हो, भेटतो ना.
किती आता मार्केट रेट काय चालू आहे?
आता सध्या मार्केट रेट एक आता 2-3 वर्ष आपण बघितलं की खूपच कमी होता.
हां,
आत्ताचा रिझल्ट बघितला तर 250च्या पुढे आहे, 200-250च्या पुढे आहे.
आता म्हणजे ह्या वर्षी दर वाढायचं कारण काय माहिती आहे का साहेब? ह्या वर्षी द्राक्षाचे पण रेट वाढले आणि बेदाण्याचे पण रेट वाढले.
द्राक्ष शेती, हो, द्राक्ष शेती खूप कमी होत गेलेली आहे, त्यामुळं उत्पादन खर्च कमी निघाला.
का वाढले बरं? हां, दर वाढला.
उत्पादन कमी निघाल्यामुळं दर वाढत गेला.
म्हणजे लोकांनी काय केलं ह्या 4-5 वर्षामध्ये केमिकलचा इतका वापर केला की ही द्राक्षे अगदी
काही काही जण असं काढून टाकायला लागले तितकं.
टाकायला लागलेत, है की नाही? म्हणजे त्याचं प्रमाण आहे ते जास्त आहे, हे काढून टाकण्याचं प्रमाण जास्त आहे.
हो, खूप खूप. हो, जास्त नाही.
प्रत्येक शेतकऱ्यांनी जर वैदिक शेती जर केली, द्राक्ष शेती वैदिक केली तर काय होईल हो?
वैदिक, हां, खूप छान रिझल्ट आहे आणि त्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं.
काय वाटते तुम्हाला?
जसं आम्ही वापरलं आहे तसं प्रत्येकाने वापरावं आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला भेटणारच आहे.
समोरच दिसते.
हो.
तर आपल्या भागातले जे काय सर द्राक्ष शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
ते की आम्ही त्यांना एकच संदेश देतो की तुम्ही केमिकलचा वापर न करता जे काही वैद्यकीय खते, पोषण जगले, माती जगले तर आपण शेतकरी जगू शकणार आहे.
हां हां, खत म्हणजे मातीचे जे पोषण जे आहे आपण, हां,
आणि जेणेकरून वैद्यकीयचा वापर जास्त करावा एवढंच शेतकऱ्यांना सांगणं आहे.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर?
पीक आणि मार्गदर्शन आम्हाला बिराजदार साहेबांचं मार्गदर्शन खूप छान आहे.
बर.
प्रत्येक वेळी त्यांनी येऊन प्लॉट बघतात, रिझल्ट सांगता, असं हे वापरा, ते वापरा.
हां,
आम्ही ते हां.
बदल काय करायचं ते सांगणं महत्त्वाचं आहे. वेळच्या वेळी सांगणं लय महत्त्वाचं आहे. आणि द्राक्ष शेती कसं आहे, वर्षातनं एकदा येणार पीक आहे, एकच पीक आहे.
हो. एकच पीक येते.
आणि ती जी आलं जर चुकलं तर आणि ही कसं आहे, बरे आरामसे होते. त्याला फक्त पोषण वेळच्या वेळ दिलं, त्यातनं पण आपण एक बेसल डोस चुकवलेला आहे.
होय, होय. हां. चुकवलेलं आहे.
तो पण जर त्यांनी सांगितलं, जर तुम्ही सल्ला ऐकला असता तर अजून चित्र आपलं वेगळं झालं असतं, आले असते.
हां, ते अजून खूप छान रिझल्ट आलेला असता.
अजून सर आपले हे माती जी आहे, पाणी जे आहे क्षार आहे, क्षारयुक्त आहे आपलं.
हं. हो.
अजून तुम्ही अमृतजल मायामध्ये वापरलेलं नसावं.
नाही वापरलं नाही ते.
नाही, अमृतजलचा वापर जर तुम्ही चालू करा.
ठीक.
अमृतजलचा वापर केल्यामुळे काय होणार आहे, आपली जी पानं आहेत पानंसुद्धा अजून मोठी होणार, गर्द हिरवी होणार, पाण्यात जे क्षार आहेत त्याचं रूपांतर तुमच्या खतामध्ये होईल, म्हणजे चिलेशन करायचं काम करते, पाणी जिवंत करते.
हं. हां, हां. हां, हां.
म्हणजे ड्रिप ॲप्लिकेशनला द्या, खतं जे आपण सॉईल चार्जर देता का नाही, किती दिवसांनी देतो आपण सॉईल चार्जर?
हो, हो. Soil charger आम्ही 10 दिवसातनं 8 दिवसातनं देतो.
कंटिन्यू चालू आहे.
हो.
त्याच्यासोबत आपण अमृतजलचं पाणी दिलं तर अतिशय उत्तम.
हं.
आणि जे काय फवारणी वापरणार ते अमृतजलच्या पाण्याव्यतिरिक्त अजिबात वापरू नका.
हं, हं.
सगळं अमृतजलच्या पाण्यानेच फवारणी करा, अजून चांगले रिझल्ट येतील.
ठीक आहे.
ठीक आहे सर.
चालेल.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. आप्पासो बिराजदार, गाव वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली.
Okay, thank you, best of luck sir. तुमचा अनुभव जो आहे अगदी अतिशय छान, छोटी शेती आहे खरंच, अतिशय सुंदर शेती केलेली आहे.
हो. हो, हो.
Okay, thank you sir.